नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असे ठेच्याचे उडदाचे पापड हे कसे तयार करायचे, तर ते आपण आज बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण एक किलो उडदाच्या डाळीच्या पिठाचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे बारा ते पंधरा मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही मिरचीचं तिखटप्रमाणे प्रमाण हे कमी जास्त करू शकताय. तर ते मिरच्या मी इथे बारीक करून घेतल्या आहे. त्यानंतर लसणाचे चार कांदे मी घेतले होते, तर तेही मी बारीक करून घेतलेत. त्यानंतर इथे बघा मी एक किलो उडदाच्या डाळीचं पीठ हे घेतलं आहे. तर त्यामध्ये आपण आता रामबंधू मसाला हा घालूया. तर मसाला मी थोडासा मिक्सरला फिरवून घेतला होता, तर तो यामध्ये ॲड केला आहे. त्यानंतर जो आपण मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतला आहे ते आपण यामध्ये घालतोय आणि हे व्यवस्थित पिठामध्ये आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला मस्त असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही आपल्याला हे भिजवायचं नाही आहे, कारण की आज आपण पापड हे झटपट असे तयार करणार आहोत. म्हणजे आपण आता हे पीठ भिजवून ठेवणार आहोत आणि एक तासाने आपण लगेचच याला आपण लाटायला घेणार आहोत. तर बघा पीठ आपलं हे मस्त असं भिजवून झालंय. तर मस्त असा गोळा तयार झालाय आणि जे काही आपल्या हाताला आणि आपल्या परातीला चिकटलेलं असेल तर ते असं सराट्याच्या मदतीने आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं सर्वीकडे आपल्याला या गोळ्याला तेल लावून घ्यायचं आहे. हातानेच याला अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. यावर थोडे तेल टाकून आपण याचे आता समप्रमाणात चार गोळे हे तयार करून घेऊ. म्हणजे नंतर आपल्याला गोळे हे नरम करायला सोपे जातील. तर त्यासाठी समप्रमाणात याचे चार गोळे हे आपल्याला तयार करून घ्यायचे आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला हे पॅक करून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे एखादी तुम्ही स्वच्छ अशी कॅरी बॅग घेऊन ते हे गोळे आपल्याला ठेवायचे आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हे झाकून एक तासासाठी साईडला ठेवून द्यायचे.
तर बघा आता एक तासानंतर आपण बघतोय, आपण आता लगेचच पापड लाटायला घेणार आहोत. त्यासाठी आता मी यातला एक गोळा घेतला आहे आणि तो गोळा आता आपण छान नरम करून घेऊ. तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर अशा प्रकारे एक गोळा घ्यायचा आणि त्यावर थोडे तेल घालून तुमच्याकडे अशा प्रकारची ठेचणी असेल तर त्याने आपल्याला हे ठेचून घ्यायचे, म्हणजे आपलं हे पीठ आता नरम होईल आणि आपले पापड छान असे कुरकुरीत तयार होतील. अशा प्रकारे आपल्याला पीठ हे ठेचून घ्यायचे. त्यानंतर हा गोळा आपण हातावर घेऊन थोडा अशा प्रकारे हाताला थोडं तेल लावून खेचून घ्यायचं आहे, म्हणजे अजूनच आपला गोळा नरम होतो. तर अशा प्रकारे आपल्याला हा खेचून खेचून नरम करायचा आहे. याऐवजी मी अगोदर आपण उडीद पापडाचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ हे कसं नरम करायचं ते दाखवलं आहे, तर ती पद्धतही तुम्ही इथे वापरू शकताय. आणि इतकं सर्व करायचं नसेलच तर सर्वात सोपी आपली पद्धत आहे, गोळा हा पोळपाटावर घ्यायचा, त्यावर थोडं तेल टाकायचं आणि लाटण्याने त्याला लाटून लाटून नरम हे आपल्याला करून घ्यायचे. यामुळे आपला गोळा छान नरम होतो आणि पापड लाटायला आपल्याला खूप सोपे हे जाते. तर अशा प्रकारे लाटण्याने आपल्याला आलटून पालटून गोळा हा लाटून घ्यायचा आहे. तर बघा आपलं पीठ हे छान आता नरम झालं. याला आपण थोडं तेल लावून आता पुन्हा कॅरीबॅगमध्ये ठेवून देऊ आणि अशाच प्रकारे आपण सर्व गोळे आपले तयार करून घेऊ. त्यानंतर आपल्याला एक एक गोळा हा घ्यायचा आहे आणि पुन्हा त्याला अशा प्रकारे खेचून खेचून थोडा नरम करायचा आहे आणि त्याचा लांब लांब आपल्याला गोळा हा तयार करायचा आहे, जेणेकरून आपण त्याच्या आता लाट्या पाडणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपल्याला याच्या लांब लांब गोळा हा तयार करायचा आहे. तर आता आपण याच्या लाट्या पाडणार आहोत. त्यासाठी बघा इथे तुम्ही सुरीचाही वापर करू शकताय, सुरीनेही तुम्ही एकसारखे गोळे हे आपले पाडून घेऊ शकता, नाहीतर तुम्ही अशा प्रकारे एखाद्या दोऱ्याचा वापर करून दोऱ्याचं एक टोक आपल्याला हे अडकवून घ्यायचे. तर इथे मी बघा पायाच्या अंगठ्यामध्ये दोरा हा अडकवला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला लाट्या ह्या समप्रमाण एकसारख्या आपल्याला पाडून घ्यायचे आहे, म्हणजे आपले पापड हे सर्व एकसारखे तयार होतील. आणि सर्व लाट्या पाडून झाल्या की लगेचच आपल्याला या लाट्या डब्यामध्ये ठेवून लगेचच त्यावर झाकण ठेवून बंद करायचे, नाहीतर त्याला थोडीसुद्धा जर हवा लागली तर मग आपला पापड लाटायला आपल्याला जड जाते.
त्यानंतर बघा इथे आपण एक एक लाटी घ्यायची आहे. आता पोळपाटावरच आपण लाट्या पाडल्यामुळे पोळपाटावर थोडं तेल होतं म्हणून मी आधी थोडं बिना पिठाचीच लाटी ही लाटून घेतली. तर अशा प्रकारे आपल्याला पापड हा आता तयार करायचा आहे. तर पीठ लावून लावून आपल्याला पापड हा मस्त असा लाटून घ्यायचा आहे. खूप मस्त असे हे ठेचेचे पापड तयार होतात, चवीला तर अप्रतिम असे लागतात. फक्त या पापडांची आपल्याला एकच काळजी घ्यायची असते, हे पापड आपल्याला लवकरात लवकर हे संपवायचे असतात. म्हणजे अगदी दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला हे पापड संपवावे लागतात, नाहीतर हे खराब होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे आपल्याला पापड लाटून घ्यायचे आणि आपल्याला वाळत घालायचे. तर अगदी तुम्ही हे सावलीमध्ये सुद्धा किंवा घरामध्येच वाळत घातले तरी चालतील. आपल्याला दोघं बाजूंनी आलटून पालटून व्यवस्थित असे हे वाळवून घ्यायचे. पापड हे जास्त वाळायला लागले की लगेचच आपल्याला ते एकावर एक हे ठेवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला हे खानदेशी ठेच्याचे पापड हे आपल्याला तयार करायचे आहेत. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्याला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजचे हे ठेच्याचे पापड कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. पापड करून झालेत की आपल्याला या पापडांना दुसऱ्या दिवशी थोडं ऊन दाखवायचं आहे, म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिटच आपल्याला हे उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत आणि दोघं बाजूंनी आपल्याला हे छान वाळवून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले हे पापड तयार आहेत. तर चला भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.